तर दुपारचे वाजलाय एक. आपला सकाळची रेसिपी मी काहीच शेअर केली नाही आहे, कारण सकाळचा स्वयंपाक आज थोडासा वेगळा होता, कारण रात्रीचं गुरुवारच्या स्वयंपाकामुळे बरंच असं उरलं होतं. तर त्याच्यामुळं आज सकाळी फक्त आणि फक्त हे मसाला भात केला होता मी, जसं तुम्हाला म्हणलं ना. आणि आता दुपारच्या टायमिंगमध्ये मी ही कांद्याची पात आहे, कुणालाच आवडत नाही म्हणून मी सकाळी केली नाही. गेल्या शुक्रवारी आणलेली आहे, तशीच होती, पण म्हणलं नाही आता ही पाण्यात टाकली अशी व्यवस्थित तर आपण करून खायची म्हणलं, कारण अर्धी वेस्ट झाली मैत्रिणींनो. कुणी खात नसल्यामुळे दोन भाज्या कशाला करायच्या, दोन भाज्या कशाला करायच्या म्हणून मी टाळत होते. पण म्हणलं नाही, आणली तर आता करायचीच. त्याच्यामुळे आज भाजी नाही केली काही सकाळी, म्हणून ही आता भाजी करायली, खिचडी केली ती. तर त्यांना मी दिलं होतं मिस्टरांना वांग्याची भाजी, मसाला वांगं केलं तर रात्री दोन तीन वांगे उरले होते, घेऊन जातो म्हणले. थंडीचे दिवस इथं काही फरक पडत नाही, भाजी व्यवस्थित राहते. आणि बँकेत गेलं की बँकेमध्ये ए सी चालू असते, त्याच्यामुळे मध्ये डबा ठेवून दिला की विषयच नाही काही. तर असं असं होतं आपलं सकाळचं रुटीन. आता एक वाजला, आता म्हणलं एवढी पात करून घेते. आणि ही आपली खिचडी, पिल्लू आज आली इकडं, दोन चपात्या आहेत तिला, तिला एक मला एक खिचडी, काय बास होऊन जाते एवढं सगळं. वा कसं थंडी वाजायले, कसं बसलंय माय, गेलं उडून तिकडं जाऊन बसले. नमस्कार मैत्रिणींनो, कशा आहात सर्वजणी? मजेत ना? आणि मजेतच राहायचं. तर चला, मी अलका Alka Moments या चॅनलमध्ये सर्वांचं सर्वप्रथम स्वागत करते. सर्वांना श्री स्वामी समर्थ. तर चला व्हिडिओची सुरुवात झाली. आज सकाळचं काही शूट केलं नाही मैत्रिणींनो. माझा चेहरा बी तुम्हाला सुजलेला दिसत असेल, कारण एवढं अंग दुखू लागलं. काय झालं की गावाहून आल्यापासून आणि काही नाही की काहीच कळलं नाही. अंग असं जड जड पडलंय, म्हणजे सुस्ती आली आहे. त्या दिवशी सांगितलं गेलेल्या व्हिडिओमध्ये तसं झालंय, म्हणजे असा उत्साहच राहिला नाही आहे. काय झालं की बसलं तर बसून राहा वाटायले, झोपलं तर झोपूनच राहा वाटायले. कंटाळा कंटाळा आलाय असा. पण कंटाळा करून कसा जमतंय आपले काम. तरी आजची सकाळची शूट तर केलंच नाही आहे. मुगाचे डोसे केले ते, खिचडी ते दाखवली तुम्हाला, भाजी पोळी केली न, पोळ्या टाकल्या होत्या चार पाच. आणि जसं की म्हणलं ना तुम्हाला वांग्याची भाजी तेच मिस्टरांनी नेलं. खूप कंटाळा आलता, करूच वाटत नव्हतं काही, तरी पण मुलांसाठी उठले, खिचडी केली थोडीशी. आणि मुगं भिजू घातले, त्याची पण रेसिपी तुमच्यासोबत शेअर केली नाही मैत्रिणींनो. पतंग इथं इथं काय करते तर ह्याला पतंग उडवतात आपल्या संक्रांतीला. तर अजून वेळ आहे, पण अगोदरच इथं महिन्या अगोदरपासूनच संक्र पतंग हे असे उडवायला चालू होतं. ते पा खूप छान मोठा सण साजरा करतात संक्रांत मैत्रिणींनो. तर आता रेडी झाले थोडंसं आणि म्हणलं तुमच्यासोबत पण शेअर करावं. भाजीपाल्याला जाईन विचार चालू आहे, जाईल की नाही माहीत नाही.
तर चला मैत्रिणींनो, कशा आहात तुम्ही? मजेत राहा, चांगलं खा, चांगलं पिया आणि मजेत राहा. तर जसं की तुम्हाला व्हिडिओमध्ये दाखवलेलंच आहे मी गुरुचरित्र महा आपलं दत्त महाराजांचं. तर सगळ्यात पहिल्यांदा एक वर्ष गुरुचरित्र त्यांनी तिथं लिहिलं आहे मैत्रिणींनो. तर खूप छान बरं का. म्हणजे आपण जर तिथं गेलं तर नरसिंहवाडीचं स्था ठाण आहे तिथं. तिथं गेलं तर आपण नरसिंहवाडीला दत्त महाराजांच्या दर्शनाला गेल्यासारखं आहे. मला तर एवढा आनंद झाला, एवढं माझ्या लग्नाला आज वीस वर्ष झालेत परत, पण मला माहिती नव्हतं. मी काय योगायोग झाला, मी गेले तिथं आणि ते पारायण चालू होतं, त्याच्यामुळे तिथले एक स्वामी, जसं की मी तुम्हाला सांगितलं, वरवरी आले. हा तर मी म्हणलं की इथं काय आहे बघा, एक फरशी आपली असती ना चौकोन, तेवढंच असं झाकण काढायचं, जायचं, झाकून ठेवायचं, असं एकदम भुईसपाट, वाटतही नव्हतं की तिथं आहे म्हणून. तर पण झालं, देवानं आपलं दर्शन करून घेतलं मैत्रिणींनो. तर खूप छान वाटलं, खूप मस्त छान, म्हणजे मी सांगू शकत नाही तुम्हाला शब्दात, मी एवढं मला चांगलं वाटलं. तर चला म्हणलं आता रात्रीच्या स्वयंपाकात काय बनवावं काय बनवावं विचार करून करून हे पहा. आता तुम्ही म्हणताल मैत्रिणींनी हे काय, तर मी बनवायले पावभाजी. पावभाजीला हे दोन तेजपत्त्या टाकले त्याच्यात, हे गोबी, हे आलू असे ते म्हणजे हे करून टाकलेत व्यवस्थित धुवून, हे गाजर हे पहा, आणि बुडाला हे आपली थोडीशी म्हणजे हे तुरीची डाळ. ह्याच्यामुळे ना पावभाजीला खूप छान चव आणि अशी थिक होती आणि खूप मस्त चवीला पण खूप छान लागते. बाकी नाही काय घातलं तरी थोडीशी डाळ मात्र नक्की घाला मैत्रिणींनो. तर चला ह्याला पाच सहा शिट्ट्या करून घेते आता व्यवस्थित. तर हे पहा भाजीपाल्याला गेले, जावंच लागते कारण इथं खूप महाग भेटते पुन्हा दारावर आल्यास, त्याच्यामुळे गेले सगळं आणले. असे फुलंसुद्धा खूप छान मिळाले, दहा रुपयाची तिथे तेवढे फुलं. हे हे आपलं सकाळी सकाळी लिंबू पाणी, हे लिंब, ही वीसची लिंब इथं, कोथिंबीर, हे गाजरं, कॅरेट, टमॅटो सगळं सगळं आणलं आहे. आणि मेथी तेवढी छान मिळाली ना मस्त अशी, ही शेपू सगळंच आणलं आहे जवळपास. तर चला मैत्रिणींनो, आता पावभाजी जसं तुम्हाला म्हणलं ना, हे का कशी मस्त शिजली आपली. हां हे पहा छान शिजली आपली पावभाजीची, सगळं टाकलेलं व्यवस्थित असं. आणि त्याच्यासाठी हे मी घेतलेलं आहे, हे आपले मसाले, हे टोमॅटो, कांदा, कढीपत्ता आणि भरपूर अशी कोथिंबीर. तर हे झालं. आणि ही अद्रक लसूणची पेस्ट ह्या डब्यातली एवढीच राहील, दुसऱ्या डब्यात अजून आहे, पण म्हणलं अगोदर हीच संपवून टाकावी, त्याच्यामुळं.
तर जिरे मोहऱ्या घालून घेते मैत्रिणींना. काय झालं का?
डान्स करे.
<laughs> पप्पा शूट पहिल्यांदा करायलेत ना. या पहा जिरे मोहऱ्या भरपूर असा आहे आपला कढीपत्ता. जसं की तुम्हाला म्हणलं ना, पेस्ट अगोदर नाही घालायची कारण ती करपती आहे, त्याचा थोडासा स्मेल लागतंय. ते कांदा घातल्याच्या नंतर पेस्ट घालायची, टोमॅटो नाही घालायचं. टोमॅटो घातलं की तेल थोडंसं थंड होतंय आणि पेस्ट आपली वाफत नाही चांगली. त्याच्यामुळे कांदा घातला की पेस्ट घालून घ्यायची ह्याच्यात व्यवस्थित. आता हे तर बघा कसं छान असं वाफलंय, मस्त छान तेल सुटलंय ह्याला, खूप छान वास यायलाय. तर चला ती भाजी टाकून घेते.
आई, आज तुला चुकून सांगशील बरं का तू.
बटर बटर नाही का आणलं?
बटर नाही आणलं, तूप टाकलं आता.
काय आई?
हां सांग पिलू.
इकडे ये म्हणायला पिलू.
चुकील काय रे?
ए थांब रे एक मिनिट, भाजी करायले थांब. बघा मैत्रिणी ना, त्याच्यात थोडंसं पाणी घालते. तर चला थोडंसं ह्याच्यात पाणी घालून घेते मी.
काही बी ओके होते.
पहिलंच पोरगं झालं त्याच्यानं ते ओके होणारच की.
गोल आणि काजू.
दोन आहेत पहिले.
नाही नाही, ते दुसऱ्याचं नाव सांगितलं ना काजू.
बघा कशी मस्त झाली आपली भाजी आता, कारण ह्याला शिजव दहा मिनटं शिजल्याच्या नंतर अजून थोडीशी ठीक होतीये.
व्हायच्या आधी नाव कसं निघतात टाकत असतील.
माहिती वेगळी.
उगा लाडानं म्हणत असते तो, असं थोडीच असते ते फिक्सच आहे.
हम्म, नाव तिथं ठेवते.
तर हे
तुला माहिती का के के आर आडवाणी नंतर सिद्धार्थ सिद्धार्थ मल्होत्रा आणि त्यांच्या मुलीचं नाव काय ठेवलंय?
कोथिंबीर आपली.
आई,
तर बघा, हा बोल ना पिलू.
त्यांचं नाव काय ठेवलंय काय?
नाही माहीत मला, कसं माहीत असेल.
सनहाया. सनहाया कोण बरं? पप्पा.
आता ह्याला एक दहा मिनिट मीठ राहिले, सॉरी मैत्रिणींनो. तर काय भाजीला चवच राहिली नसती काही मीठ नसतं टाकलं तर. बरं झालं लक्षात आलं मीठ टाकायचं,
बरं, टाक आता.
नाहीतर लेकरं म्हणले असते काय आमच्या मम्मीनं भाजी केली त्याला मीठच नाही.
ईडी.
बघा पिलू काय म्हणाली, येडी आमची मम्मी. हे आपलं बटर नसल्यामुळं आपलं तूप. असे पाव भाजून घेते मी व्यवस्थित. या तुम्ही पण पावभाजी खायला.
तर ही बघा आपली पावभाजी तयार, मस्त अशी. हे पहा, हे लिंबू कांदा आणि ही आपली. या तुम्ही पण सर्वजण खायला पावभाजी. कशी झाली माझी रेसिपी, कशी वाटली तुम्हाला मैत्रिणींनो नक्की कमेंट करून सांगा. तर ही बघा, ही काजू कतली घरी बनवली आहे, पण मी नाही बनवली, आपल्या आंटी आमच्या जाऊबाई त्यांनी बनवली आहे. खूप मस्त झाली आहे. कशी बनवली काय म्हणल्या सांगितलं नाही त्यांनी, पण छान बनवली आहे, चवीला पण खूप मस्त झाली आहे. आता ही चिकटली आहे, हे पहा, चवीला पण खूप छान झाली आहे. तर मैत्रिणींनो कसा वाटली माझी पावभाजीची रेसिपी, कशी वाटली तुम्हाला? आवडली तर लाईक शेअर जरूर करा. बाय. या व्हिडिओचा मी इथंच एंड करते. सर्वांना श्री स्वामी समर्थ.